तुम्ही तुमच्या जीवनात क्रांतिकारक परिवर्तन घडवा, एक परिपूर्ण जीवनाकडे वाटचाल करा. हा reiki कोर्स, हा reiki ग्रँड मास्टर कोर्स तुमचं अवघं आयुष्य अंतर्बाह्य पद्धतीने बदलून टाकेल. यशाचा प्रवास हा कधीही न संपणारा प्रवासच असतो. अर्थातच यश हे अंतिम विश्रांती स्थळ नाही, तर सुख, समाधान आणि साफल्य हे या प्रवासातच आपल्याला गवसते, रस्त्याच्या शेवटी नाही. पण जेव्हा आपल्याला लक्षात येतं तेव्हा खूप उशीर झालेला असतो, कदाचित प्रवासही संपत आलेला असतो. म्हणून आजच आणि आता या घडीला आपल्यापैकी प्रत्येकाने हे सत्य मनोमन ओळखलं पाहिजे. आयुष्य हे चांगलेच आहे, यातला संघर्ष आणि प्रयास यामुळे ते जास्त उत्साहीदायी ठरतं. एक परिपूर्ण आणि सफल जीवन जगण्यासाठी आपल्याला आपल्या प्रत्येकात आवश्यक ती ऊर्जा स्थित असतेच. इतकंच नव्हे तर ती महान जीवन जगण्याची कला तुम्हालाही सहजच प्राप्त होऊ शकते. पण एक लक्षात घ्या की ही असाधारण जीवनमान ही काही लोकांमध्येच लाभलेली देणगी नसते, तर तुम्ही आणि मी सुद्धा यासाठी हे जीवन म्हणजे जीवन जगण्यासाठी वचनबद्ध असतो. जणू काही ते आपल्या जैवसूत्रातच आहे असं समजा. तुमच्यापैकी प्रत्येकात एक सुप्त ऊर्जा शक्ती वास करीत असते आणि याच ऊर्जेला जाग आणण्यासाठी आणि आपल्यातल्या सुप्त शक्तीतून असाधारण यश प्राप्त करण्यासाठी हा रेकीचा लाईव्ह कोर्स नक्कीच तुम्हा सर्वांना सहाय्यभूत ठरेल. reiki ग्रँड मास्टर बना.